नवीन न्यायाधीश भूषण गवई साहेब हे बौद्ध समाजी आहेत आपण म्हणतो, अनेकांनी त्यांचं स्वागत जल्लोष केलेला आहे. पण मला अजूनही माहिती झालेलं आहे की ते देवगडचे दत्त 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 दत्ताचे ते चांगले भक्त आहेत आणि न्यायाधीश पदावर विराजमान होण्याच्या सरन्यायाधीश न्यायाधीश पदावर नियुक्ती व्हायच्या अगोदर ते सातत्यानं आपल्या कुटुंबासहित ते देवगडच्या दत्त मंदिराचं दर्शन घ्यायला जातात असं मी ऐकलंय ते. आणि नवीन सरन्यायाधीश सरन्यायाधीश पदाची शपथ घेतल्यानंतर आपल्या कुटुंबासहित देवगडच्या दत्त मंदिराकडे दर्शन घेतलेलं आहे. तुम्ही बौद्ध न्यायाधीश, बौद्ध बुद्धिस्ट म्हणून सांगता आणि बौद्ध बावीस प्रतिज्ञा म्हटल्याशिवाय, बावीस प्रतिज्ञाचं अनुपालन केल्याशिवाय बौद्ध होता येत नाही. आणि तुम्ही तर बौद्ध बुद्धिस्ट न्यायाधीश आहे, बौद्ध न्यायाधीश आहे, बौद्ध न्यायाधीश आहे आणि बावीस प्रतिज्ञातील त्या पहिल्या प्रतिज्ञा मी देव, मी ब्रह्मा विष्णू देव यांना मानणार नाही, मी कुठल्या देवाची उपासना करणार आहे असं आहे. तरी सुद्धा तुम्ही कुटुंबासहित देवगडच्या दत्त मंदिरला जाता. मला एवढंच म्हणायचं आहे, सरन्यायाधीश गवई साहेब, तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे. हा न्यायालयाचा अवमान करत नाही, अपेक्षा व्यक्त करतोय. तुम्ही जर बुद्धिस्ट न्यायाधीश असेल, बौद्ध न्यायाधीश असेल तर एवढीच अपेक्षा करतो की तुम्ही तेहतीस दत्त मंदिरच काय, देवगडचं दत्त मंदिरच काय, पण तेहतीस कोटी देवाच्या तीर्थयात्रा केल्या आणि दर्शन केलं तर सरन्यायाधीश भूषण गवई साहेब तुम्हाला कोर्टात झाडू मारायला सुद्धा ठेवणार नाहीत कोणी. काय तेहतीस कोटी देवाच्या भक्तीनं आमचा उद्धार झाला नाही सरन्यायाधीश साहेब, तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या शक्तीनं आमचा उद्धार झाला. माझी तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की तेहतीस कोटी देवाचे दर्शन घेतलं, तीर्थयात्रा केल्या तरी सुद्धा तुम्हाला सरन्यायाधीश गवई भूषण गवई साहेब तुम्हाला कोर्टातच काय मंदिरात सुद्धा झाडू मारायला सुद्धा कोणी ठेवणार नाहीत. आज तुम्ही जे सरन्यायाधीश पदावर विराजमान झालाय, तुमची नियुक्ती झालेली आहे, ही तेहतीस कोटी आणि देवगडच्या दत्ताची कृपा नाही, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि त्यांच्या भारतीय संविधानाची ही कृपा आहे, उपकार आहे, याची जाणीव असू द्यावी, एवढीच अपेक्षा आहे, लक्षात घ्या. आणि आणखी एक मला या ठिकाणी सांगू असं वाटतं, राष्ट्र निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा न्यायाधीश पदाची ऑफर आली, ती संधी आली होती. पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणाले होते की न्यायाधीश आहे, पण न्यायाधीश पदाची घोरपड मी माझ्या गळ्यात बांधून नाही घेतली. काय ही न्यायाधीश पदाची घोरपड? बाबा न्यायाधीश पदाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घोरपडीची उपमा देतात आणि न्यायाधीश पदाची घोरपड मी माझ्या गळ्यात बांधून नाही घेणार, घेतली नाही, घेणार नाही, कारण मला दलित, उपेक्षित, वंचित आणि बहुजन समाजाचा या देशाचा उद्धार करायचा आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी न्यायाधीश पदाला, न्यायाधीश पदाच्या ह्या सन्मानित पदाला लात मारली, तिला घोरपडीची उपमा दिली आणि आपलं सारं आयुष्य दलित, अस्पृश्य, दलित, उपेक्षित कष्टकरी शेतकरी बहुजन समाजाच्या उद्धारासाठी, या देशाच्या कल्याणासाठी भारतीय संविधान लिहून लोकशाही निर्मितीसाठी बाबासाहेब आंबेडकरांनी देशाच्या उद्धारासाठी आपलं आयुष्य खर्ची केलं. आणि त्या बाबासाहेबांच्या विचारधारेला तुम्ही मानत असाल तर सरन्यायाधीश, नवीन सरन्यायाधीश पदावर तुमची नियुक्ती झालेली आहे भूषण गवई साहेब, तुम्हाला ही ऐतिहासिक संधी आहे. कायद्याचं राज्य, लोकशाहीचं रक्षण करणं, लोकशाहीचं लक्ष रक्षण करणं आणि संविधानाचा सन्मान करून कायद्याचं राज्य या देशामध्ये आहे असं लोकांना वाटू द्या. अशा प्रकारचे निकाल, अशा प्रकारची अपेक्षा तुमच्याकडून अपेक्षित आहे. म्हणूनच आता तुम्ही तुम्ही न्यायाधीश म्हणून जर निवड झाली तर जर तुमच्याकडे इथलं जाती मानसिकता, जातीवादी इथलं सरकार, भाजपचं सरकार, इथलं प्रशासन जर तुमच्याकडे जातीवादी भूमिका मानसिकतेनं पाहत असेल तर सर्वसामान्याची अवस्था काय? सर्वसामान्य इथल्या सर्वसामान्य माणसं इथल्या जाती व्यवस्थेनं ग्रस्त आणि त्रस्त झालेले आहे. म्हणून आज तुमच्याकड मी म्हणत नाही की न्यायाधीश पदाचा राजीनामा तुम्ही ही म्हणत नाही, पण न्यायाधीश पदाच्या पावर अधिकार तुमच्या हातात आलेला आहे. म्हणून कलम एकशे बेचाळीसचा वापर करा. न्याय न्यायाधीश सुप्रीम सरन्यायाधीशाचा तो विशेष अधिकार आहे, त्या अधिकाराचा वापर करून खरंच संपूर्ण महादेशातल्या जनतेची अपेक्षा आहे बॅलेट पेपरवरती लोकशाही आणि कायद्याचं राज्य आणायचं असेल, लोकशाही वाचवायचं असेल, संविधानाचं रक्षण करायचं असेल तर बॅलेट पेपरवरती निवडणुका घेण्याचा निकाल द्या आणि महाराष्ट्र सरकार, बेकायदेशीर महाराष्ट्र सरकार बरखास्त करण्याचा आदेश द्या. आणि आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या माध्यमातून विनाकारण जे क्रिमिनल घुसवलं एस सी आणि एस टी मध्ये आणि एकदा आरक्षण मिळाल्यानंतर दुसऱ्यांदा लाभ घेतं, हे जे संविधानाच्या विरोधात जे मत न्यायाधीशांनी मांडलेलं आहे तशा प्रकारचा फेरविचार, तशा आता फेरविचार करावा. आणि दुसरं असं आहे की मग तुम्ही देवदर्शन हा तुमचा वैयक्तिक, आज तुम्ही सरन्यायाधीश पद आहे, राजीनामा तुम्ही सहा महिन्यात रिटायर झाल्यानंतर अख्खं देवदर्शन करत फिरा, आमचं काय म्हणणं नाही, पण आता तुम्ही या देशाचे बावनवे सरन्यायाधीश म्हणून आहात. आता मग तुमच्या अगोदर ते सरन्यायाधीश चंद्रचूड साहेब यांनी आपल्या घरातील गणपतीचे गणपतीच्या आरतीला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीला बोलवलं होतं. आणि मग अगोदरचे सरन्यायाधीश चंद्रचूड साहेब आणि आताचे तुमचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यात काय फरक आहे का ना? याच्यातला फरक देशाला जाणवू द्या. त्यांनी प्रोटोकॉल पाळला नाही. सरन्यायाधीश पदाचा संविधान घटनात्मक प्रोटोकॉल असतो ते चंद्रचूड साहेबांनी पाळला नाही. आणि म्हणून त्यांच्या स्वप्नात जसं राम येत होता आणि रामाचा ऐकून जसं आदेश निर्णय देत होता, तसं तुमच्या हातून झालं नाही पाहिजे. कायदा काय सांगतो, संविधान काय सांगते, लोक हे सर्व आहे, लोकाच्या हिताचं काय आहे हे पाहूनच कितीही तुमच्यावरती दबाव असला तरी न्यायाधीश म्हणून तुम्हाला विशेष अधिकार आहे हे पाहूनच कायद्यानुसारच या देशाचं राज्य चालवावं. हे चालवण्याची ऐतिहासिक संधी तुमच्याकडं आहे. आणि एक बौद्ध समाजाचा न्याय सरन्यायाधीश पदावर जर नियुक्ती झाली तर हा देश संविधानानुसार, हा देश लोकशाहीनुसार, हा देश कायद्यानुसार चालू शकतो. हे भारतालाच नाही तर जगाला दाखवण्याची एक ऐतिहासिक संधी आहे. त्या संधीचं तुम्ही सोनं करावं एवढीच अपेक्षा आहे. आणि पुन्हा एकदा तुम्ही सरन्यायाधीश पदावर तुमची नियुक्ती झाली, मी माझ्या हार्दिक अभिनंदन करतो आणि जास्तीत जास्त तुमच्या हातून घटनात्मक आणि कायदेनुसार कायद्यानुसार चांगले निर्णय यावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.